Baramati लोकसभेकडे राज्याचं असेल देशाचं असेल, सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की पवार जे आहे वर्षानुवर्षे ह्या बारामतीत राज्य करतात आणि तिथेच ननद भावजय जे आहे ते आमने सामने जे आलेले आहे, ते जे ननद भावजय आल्यानंतर हे जे नागरिक आहे इथले वोटिंग जे करतात त्यांची गोची निर्माण झाली आहे की सुप्रियाताईला मतदान करायचं की सुनेत्राताईंना मतदान करायचं, अशा पद्धतीतले जे नागरिक आहे आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. सर, कशा पद्धतीने तुमची गोची झालेली आहे?
या ठिकाणी सर्वात प्रथम आज पाडव्याच्या निमित्तानं सर्व मुळशी तालुक्यातील मतदार जनतेला नवीन वर्षाच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आमची गोची वगैरे असं काय नाही आहे, कारण आज जर पाहिलं तर महाराष्ट्राला माहिती आहे की अजितदादा पवारांचं नेतृत्व हे विकास पुरुष आहे आणि त्या विकास पुरुष असताना सर्व गाववाडी वस्तीचा विकास आज बऱ्यापैकी अजितदादांच्या माध्यमातून झालेला आहे आणि त्यांच्या सुविधपत्री सुनेत्रा वहिनी या आमच्या बारामती लोकसभेच्या उमेदवार आहेत आणि त्यांनी केलेलं जे कार्य बारामती काटेवाडी असेल हे पाहिल्यानंतर सर्व मतदारांना या ठिकाणी अतिशय चांगला उत्साह आहे आणि या ठिकाणी मी ठाम सांगू इच्छितो की पुढील खासदार ह्या सुनेत्रा वहिनी मुळशी तालुक्यातून खूप मोठं मताचं लीड देऊन या निवडून येतील.
सुनेत्राताई जे आहेत त्याच इथे मोठ्या प्रमाणात मतदान घेईल असं म्हणणं आहे. पण सर, एका रात्रीतून सगळे जे बदली होते, दोन इथे उमेदवार आहे, दोन्ही ननद भावजय आहे, कसं काय वाटते तुम्हाला?
आमच्या मुळशी तालुक्यात किती बदल होईल किंवा काय ते त्याच्यापेक्षा आमच्याकडे संपूर्ण राष्ट्रवादी एकत्रच आहे. म्हणजे जे संभ्रमात होते त्यांनाही आम्ही एकत्र आणले. म्हणजे आता त्या बाजूला आमच्या तालुक्यातून कुठलाही मोठा असा नेता राहिलेला नाही. सगळे जे आहेत ते आमचे सगळे दादांबरोबरच राष्ट्रवादी आहे. त्यामुळं आमच्या तालुक्यातून आम्ही मोठं मताधिक्य सुनेत्रा वहिनीला देणार आणि मोठ्या मताधिक्याने आम्ही त्यांना निवडून आणण्याचं चंग बांधलेला आहे मुळशीतून.
दोन्ही महिला निवडणुकीसाठी आहे. आतापर्यंत तुम्ही 10 वर्ष झाले ते सुप्रियाताईंना निवडून दिले, आता कुणाला निवडून देणार आहात?
वहिनींना, सुनेत्रा वहिनींना निवडून देणार. 10 वर्ष झाले ताई खासदार होत्या, परंतु ज्यावेळेस आम्ही वहिनींचे पत्रक वाटायला गाव वस्तीत जात होतो त्यावेळेस वहिनी ताईंची कामं नाही असे लोक सांगितले जातात, त्यामुळे त्यांना नवीन बदल हवा आहे. त्यामुळे सर्वजण वहिनींच्या पाठीमागे आहेत.
आतापर्यंत जे आहे लोक सांगतात की आम्ही वहिनीच्याच मागे आहे. सर, काय सांगणार, कशा पद्धतीने ही निवडणूक आहे? ननद भावजाई समोरासमोर आहे, कोणाला मतदान करावं असं वाटतंय? आणि 10 वर्षात मग सुप्रियाताईंनी इथलं कामच केले नाही का?
सुप्रियाताईंनी कामं केली पण फार कमी प्रमाणात. आणि आता आम्ही वहिनींना का मतदान करणार, कारण त्यांच्या मागे अजितदादा आहेत आणि अजितदादांच्या करून जे कामं होतात त्या प्रकारची कामं सुनेत्रा त्यांच्यातर्फे होणार आहेत. त्यामुळे आम्ही सुनेत्रा वहिनींना मतदान करून त्यांना भरघोस मताने निवडून देणार.
काय सांगणार, काय परिस्थिती आहे तुमची इथली, कशा पद्धतीने तुम्ही कोणाला मतदान करणार आहे? आणि 10 वर्षात मग सुप्रियाताईंनी काहीच काम केलं नाही?
नाही, असं म्हणू शकत नाही, पण त्यांनी काम केलं असं म्हणत नाही, पण दादांची जी काम करण्याची पद्धत आहे म्हणजे अगदी एक 10-20 वर्ष आली, पण दादाची काम करण्याची पद्धत चांगली आहे. दादांचं आमच्या तालुक्यावर लक्ष पहिल्यापासून चांगलं आहे, त्यामुळे आम्ही सुनेत्रा वहिनींना चांगल्या मताने निवडून देणार आहे. हा.
आम्ही निर्धार घेतलेला आहे.
मग आतापर्यंत सुप्रियाताई ज्या निवडून आल्या ते दादांच्याच मुळे आल्यात.
हो, तसंच म्हणावं लागेल.
आतापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या त्या 10 वर्ष जे आहे त्या सुप्रियाताई जे आहे ते दादांच्याच भरोश्यावर आल्या. दादा प्रचाराला उतरत होते त्याच्यामुळे निवडून आलेले आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आणखी आहे. सर, काय सांगणार, कशा पद्धतीनं इथली परिस्थिती आहे? आतापर्यंत 10 वर्ष झाले, 15 वर्ष झाले तुम्ही सुप्रियाताईंनाच निवडून देत होतात, आता तुम्हाला सुनेत्राताई का आवडतात?
आत्ता म्हणजे सुनेत्राताई पवार आहे, एक फोन केला तरी ते लोकांची कामं होतात किंवा नाही भेटायला गेलं तरी ते कामं करतात. कुठलंही सरकारी काम असो, निधी असो, इथून मागे ते दादा त्या ताईंच्या पाठीमागं होतात, सुप्रियाताईंच्या, त्यामुळं काम होत होती. पण आता तर त्यांच्या मिसेस आहे किंवा आपल्या वहिनी आहेत, तालुक्याने असा निर्धार घेतला की जो माणूस आपल्यासाठी काम करतो त्याच्या पाठीमागं जायचं, आपली भरपूर कामं होतील. इथून पुढं लोकांना नोकरीची संधी असेल, कुठलीही संधी असेल, दादाच्या एका फोनवर काम होतं आणि एकदा काम हातात घेतलं तर दादा नाही म्हणत नाही असं त्यांचं.
सर, काय सांगणार, एका रात्रीतून सरकार बदली होते, एकाच घरात 2 जण उभे असतात आणि तिथे भांडणं होतात, अशा वेळेस एकाच घरात 2 जर उभे राहत असेल तर काय परिस्थिती आहे? नागरिक म्हणून काय सांगणार?
नागरिक म्हणून जर सांगायचं झालं तर घराघरात दोन असतात, तुम्ही म्हणला ते बरोबर आहे. पण आपण विकास कोण करतं, काम करणारा सक्षम माणूस कोण आहे हे पाहिलं पाहिजे. आणि एक सुजाण नागरिक म्हणून आपण तोच विचार केला पाहिजे की आपल्या भागाचा विकास कोण करणार आहे. तर दादांचा जो हातखंडा आहे विकासाच्या बाबतीत, अधिकाऱ्यांवरती जो वचक आहे त्याच्यासारखा कुणाचाच नाही आहे. तर हे सगळं पाहून आम्ही दादांना म्हणजेच वहिनींना साथ द्यायचं ठरवलेलं आहे.
आयुष्यभर दादांनी जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये आयुष्य गेलं त्यांचं, अचानक रात्रीतून त्यांनी निर्णय घेतला आणि भाजपचे साथ घेतली त्यांनी, अशा वेळेस कशी परिस्थिती होती आणि तुम्ही का यांना मतदान करणार?
विकास दादाकडून विकास होणार, त्यामुळे दादांना मदत करणार आहे. आणि दादाचा उमेदवार म्हणजे वहिनी आहेत, वहिनींना आम्ही सर्व महिला आघाडी मदत करणार आहोत.
आतापर्यंत कितीही झालंय तरीही अजित पवार यांच्यावरतीच विश्वास या इथल्या नागरिकांचा आहे. आतापर्यंत सुप्रियाताईंना ज्यावेळेस निवडून देत होते तर त्यावेळेस दादा प्रचार करायला यायचे म्हणून सुप्रियाताई निवडून यायच्या असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र यावेळेला त्यांचा जो निर्णय आहे तो त्यांनी बदली केला आणि ज्या अजितदादांच्या मिसेस आहे यांच्याकडेच यांचा कल जास्त दिसताना दिसत आहे. Dilip Kamble, Saam TV, Mulshi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.